खाली यावे. भाऊसर.
भीमराव होरमाने आपलं
स्वराज पाटील मुंबई शहर पहिला पुकार. तन्मय जाधव पालघर पहिला पुकार.
पुढील कुस्ती प्रसाद शिंदे लातूर रेड काशीमध्ये तयार राहा. विनोद इंगळे छत्रपती संभाजीनगर ब्लू काशीमध्ये तयार राहा.
संभाजी काळे वाशिम लाल पट्टीमध्ये तयार राहायचं आहे. स्वप्नील शेंडे कोल्हापूर निळ्या पट्टीमध्ये तयार राहायचं आहे.
माती आखाडा क्रमांक 2 व मॅट आखाडा क्रमांक 2 दोन्ही ठिकाणी चालू असलेल्या कुस्त्या महाराष्ट्र केसरी वजन गटातील आहेत.
जोळी डावाचं प्रात्यक्षिक समोरून झोळी बांधलेले आहे.
मोहन तात्या, इकडे या मोहन दादा, तुम्ही माईक कडे या. मोहन गुंजाळ, मोहन गुंजाळ माईक कडे या.
संपलेल्या कुस्तीमध्ये महेंद्र गायकवाड सोलापूर निळेपट्टी विजयी झालेला आहे. संदीप मोठे सांगली लाल पट्टी, विजय मांडवे धाराशिव निळ्या पट्टीमध्ये या.
ब्लू कोच, ब्लू कोच अंगात तरी घाला.
रॅम्पवर कुणीही थांबू नये.
अंगात घाला.
रॅम्प मोकळा करून द्या. मान्यवरांना जाण्यासाठी रॅम्प आहे हा.
अंगात घाला.
रॅम्पवर कुणीही थांबू नये.
अहिल्यानगरचा सुदर्शन कोतकर आणि आघाडी घेतली 10 गुणांची अहिल्यानगरचा सुदर्शन एक तगडा पैलवान.
विजय मांडवे
स्वराज पाटील
विजयी. शबास.
महाराष्ट्र केसरी तिसरी फेरी.
प्रसाद शिंदे. प्रसाद शिंदे लातूर रेड काशो, विनोद इंगळे छत्रपती संभाजीनगर ब्लू काशो. दोन्ही पैलवान मॅटवर या.
आशिषजी पोखरणा यांचे अहिल्यानगर कुस्तीगीर संघाच्या वतीने स्वागत.
पैलवान गुलाब मुलानी आपलंही स्वागत आहे. प्रसाद शिंदे.